नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आमचे मार्गदर्शक जिंती गावचे माजी तलाठी भाऊसाहेब तथा करमाळा तालुका तलाठी संघाचे अध्यक्ष आदरणीय श्री संजय शेटे भाऊसाहेब मेजर यांची शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पैलवान रोहित डंगाने, जिंती. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, जिंती, सोलापूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.